नमस्कार, जय सद्गुरू. आज मी ब्लाऊजच्या डिझाईनसाठी पॅच तयार करणार आहे. त्यासाठी green ball lace, golden ball lace, हे स्टोन्स आणि खड्याची लेस, त्याचप्रमाणे फेमिकॉल अशा प्रकारे मी या वस्तू घेतलेल्या आहेत. त्यापासून आपण ब्लाऊजला पॅच तयार करणार आहोत. खूपच छान असा पॅच तयार केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला. मी आधी एक टिकली मध्यभागी चिटकून घेतलेली आहे व त्यानंतर प्रत्येकाचा एक एक वेढा त्याला चिटकून घेतलेला आहे. हे पहा, पहिली गोल्डन बॉल लेस, त्यानंतर ग्रीन बॉल लेस, त्यानंतर खड्याची लेस, अशा प्रकारे एका पाठोपाठ एक लेस मी त्या खड्याला गोल अशा चिटकून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे पानाची टिकली असेल तर तुम्ही पानाचा आकार तयार करून तोही पॅच तयार करू शकता. मी माझ्या चॅनेलवरती तोही पॅच दाखवलेला आहे. हा पॅच मी गळ्यासाठी वापरणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कशा प्रकारे मी तो गळ्याला चिटकवलेला आहे ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. पॅचमुळे गळ्याला खूपच छान असा लुक येतो. तुम्ही घरच्या घरी अशा पॅच तयार करून हाताला किंवा गळ्याला डिझाईन करू शकता. मी पानाच्या आकाराचा पॅचसुद्धा आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. इथे मी गोल पॅच तयार करत आहे. पहिली मी गोल्डन लेस, त्यानंतर ग्रीन बॉल लेस व त्यानंतर खड्याची लेस चिटकवून घेतलेली आहे व पुन्हा मी तेच तेच वेढे गोल त्याला चिटकवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी तुमच्या ब्लाऊजला डिझाईन करू शकता. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने बऱ्याच गोष्टी चॅनलवरती दाखवलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. साडीला गोंडे घरच्या घरी कसे तयार करायचे, जुन्या बांगड्यांपासून नवीन बांगडी कशी तयार करायची, आणि सिंपल असे गळ्याला डिझाईन खूप सोप्या कशा प्रकारे तुम्ही शिवू शकता हे सुद्धा मी दाखवलेले आहे. ब्लाऊजची मापं अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कसे काढू शकता हे सुद्धा मी दाखवलेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आता मी येथे स्टोन चिटकवत आहे व त्यानंतर पुन्हा एकदा मी गोल्डन आणि ग्रीन बॉल लेस येथे चिटकवणार आहे व ते ब्लाऊजला कशा पद्धतीने दिसते ते सुद्धा मी शेवट दाखवलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ स्किप करू नका. घरच्या घरी तुम्ही ब्लाऊजला अशा प्रकारे पॅच तयार करून ब्लाऊजचे लुक तुम्ही खूप छान तयार करू शकता. हे पहा, इथे मी पुन्हा ग्रीन बॉल लेस चिटकवलेली आहे. आणि हा फेविकॉल वाळल्यानंतर दिसत नाही व डिझाईन खूप छान तयार होते. आता मी इथे गोल्डन कलरची बॉल लेस चिटकवणार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा व सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच छान अशी ही डिझाईन पूर्ण झालेली आहे. हे पहा, मी अशा प्रकारे ब्लाऊजला डिझाईनला चिटकवलेले शिवून घेतलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.